प्रकरणावरनं आता भाजपनं आक्रमक भूमिका घेतली आहे. पत्राचाळीतल्या रहिवाशांचे चोरलेले पैसे परत करा असा टोला आशिष शेलारांनी संजय राऊतांना लगावलाय. तर ठाकरे गटाकडूनही शेलारांच्या या टीकेला जशास तसं उत्तर दिलं गेलंय.
मुंबईतल्या गोरेगावमधील पत्राचाळीचं प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय. भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी संजय राऊतांवर हल्लाबोल केलाय. इतरांना चोर म्हणणाऱ्यांनी मुंबईकरांच्या घराचे पैसे चोरल्याचा आरोप शेलारांनी केला. सामनात लिहित असलेला अग्रलेखही चोरीचा असेल असा टोलाही शेलारांनी लगावलाय.
मुंबईकरांच्या घराचे पैसे चोरणारा अग्रलेख हा चोरच असू शकेल, चोरांबद्दलच लिहू शकेल, चोरीबद्दलच लिहू शकेल. आणि त्यामुळे अगोदर त्यांनी दुसऱ्यांना चोर म्हणण्याआधी मुंबईतल्या मराठी माणसाच्या, गोरेगावमधल्या माणसाच्या हक्काचे पैसे आणि घराचे जे चोरलेत ते परत करावेत आणि मग चोरी पुराण करावं.
गोरेगावमधील पत्राचाळ प्रकरणातील पैसा नेमका कुठे गेला या संदर्भात ईडीनं केलेल्या तपासामध्ये प्रवीण राऊत यांच्या नावानं एच डी I L मधून शंभर कोटी वळवण्यात आल्याचं समोर आलेलं होतं. दोन हजार दहा मध्ये या आर्थिक घोटाळ्यातील पंचावन्न लाखांची रक्कम ही प्रवीण राऊत यांची पत्नी माधुरी राऊत यांच्या खात्यावरून वर्षा राऊत यांच्या खात्यावर वळवण्यात आलेली होती. वर्षा राऊत या संजय राऊत यांच्या पत्नी आहेत. वर्षा यांनी ही रक्कम दादरमधील फ्लॅट घेण्यासाठी वापरल्याचा दावा ईडीनं केलेला होता. तर आशिष शेलारांचे आरोप बिनबुडाचे असल्याचा दावा ठाकरे गटानं केलाय. राजकारणात गाजत असलेलं पत्राचाळ प्रकरण नेमकं काय आहे ते पाहूयात. प्रवीण राऊत यांच्यावर नागरिकांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. गुरु आशिष कन्स्ट्रक्शनला पत्राचाळचे तीन हजार फ्लॅट बांधकाम करायचं होतं. सहाशे बहात्तर फ्लॅट भाडेकरूंना तर उर्वरित फ्लॅट म्हाडा आणि विकासक यांच्यात वाटून घ्यायचे होते. दोन हजार अकरा बारा तसंच दोन हजार तेरामध्ये भूखंडाचे भाग खाजगी विकासकांना हस्तांतरित केले गेले. एफ एस आयची परस्पर विक्री करून एक हजार चौऱ्याहत्तर कोटी रुपये जमवल्याचा आरोप या प्रकरणात करण्यात आला होता. एकंदरीतच पत्राचाळ प्रकरणावरून भाजपा आणि ठाकरे गटातला राजकीय संघर्ष अजून भीषण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.